ना पेठनाका यांचा राजा. आज राजा पुन्हा एकदा मोठ्या मैदानात गुलाल.
होय, पुन्हा एकदा मोठ्या मैदानात गुलाल.
बैल अं, तुमचा कुठं असं तुम्ही जाता, सगळी मुलं असता एकत्र मला दिसता, नाराज करत नाही राजा?
नाही, नाराज कधीच करत नाही, मोठ्या मैदानात तर नाही करत.
हम्म.
लय चा बैल चांगला बोलतो, त्याचा काही विषय नाही. मोरान लागले काळ्या मातीचं बैल लय बोलतो.
हम्म.
दुई खांदी असू दे.
आणि बैल पब्लिकला कडनं आला की समजून जायचं की बैल सेमी पास होणारच.
हम्म.
आम्हाला आतनं गॅरंटी बैलावर कमी आहे, पण जेव्हा बैल बाहेरनं पब्लिकला येतो तेव्हा फुल कॉन्फिडन्स सगळ्या टीमचा आमच्या असतो की ब सेमी पास बैल करणार तर का करणार, असा राजा आहे पब्लिकचं बिताड.
हम्म. आता त्या दिवशी वडगावमध्ये गाडी पळाली, फुल स्पीड लागलं, ती गाडी परत दिसेल का आपल्याला? कारण त्या पण गाडीची चर्चा भरपूर झाली.
हो, शंभर टक्के दिसणार, लवकरच ती पण नियोजन होणार आणि गाडी पळणार शंभर टक्के.
आता तुम्ही सांगितलं राजा ज्यावेळेस पब्लिकला येतो त्यावेळेस गॅरंटीच असते तुम्हाला की आज फायनल करणारच.
हो, शंभर टक्के, कारण बैलच पब्लिकनं जाम पळते.
हम्म.
किती जरी पब्लिक असलं तरी बैल ही करत नाही. त्यामुळे बैलावर आम्हाला आतल्यापेक्षा बैलावर बाहेरनं जेव्हा बैल येईल का नाही, बैलावर पूर्ण कॉन्फिडन्स आहे आम्हाला.
हम्म.
अं, गाडी शंभर टक्का बैल लावणार. कोण टॉपच्या गाड्या कुठल्या पण असून दे, बैल गाड्या मारणार तर का मारणारच.
आता किती दिवस झाले तुम्ही बैलासोबत असता?
बैलाबर असतोय आम्ही कंटिन्यू, बैलावर जिकडे जाईल तिकडे असतोय बैलावर आम्ही.
हम्म. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य जाणवतो?
बैल अं, जेवढा भारा असेल का नाही तेवढा बैल लयच पळतो.
हम्म.
जेवढा भा- भरायाचं रान असेल का नाही त्या रानाला बैल अं, जास्तच पळणार, असं बैलाचं वैशिष्ट्य आहे.
हम्म. हम्म.
आणि पब्लिकचं भिताड म्हणजे नानांचा राजा आहे, एवढं सांगतो.
हम्म. आजच्या विजयाविषयी काय सांगचाल? कारण आज अं, चांगलं मोठं मैदान आणि आज विजय.
आजचं मोठं दुधंडीकरांचं तीन लाख तेहतीस हजार रुपयाचं मैदान म्हणजे आमच्या भागातलंच मैदान आहे. इथनं जास्त वाळव्या तालुक्यातलं जे मैदान आहे, अं, त्यामुळं काही विषय नाही, आमच्या भागातलं मैदान आहे आणि आम्हाला बैलानं गुलाल करून दिला आमच्या भागात, ह्याच्यातच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
हम्म.
आमच्या भागातलं मैदान आहे आणि बैलानं सेमी असला जबरदस्त काढला पब्लिकनं पळून, ह्याच्यातच आम्हाला सगळ्यांचा आनंद आहे.
आता पडता काळ होता मध्ये कुठंतरी हार होत होती, त्यावेळेस कसं दिवस होतं?
पडता
पण त्या काळात बैल जरा आजारी पडला होता, त्यामुळं पैऱ्याचं इकडं तिकडं पैरे येत होतं ती.
हम्म.
मग आम्ही पडत्या काळात बैल जरा कमी दिवसात बाहेर काढत होतो, गॅपवर गॅपवर बैल बाहेर काढत होतो, बसवून ठेवत होतो, एवढाच विषय.
हम्म. काय जाणवलं त्यावेळेस?
त्यावेळी जरा नक्की जण ती पत्री जण ती फॉल्ट होत होता, त्यामुळं बैल आम्ही लय बाहेर काढत नव्हतो.
हम्म. हम्म.
कवा तर बैल बाहेर काढाय भरायला राहणार ते.
हम्म.
आम्हाला एकदा कळलं की भरायला राहणार लय पळतोय बैल, त्यामुळे भरायला राहणार पळवतो.
मित्रांनो, राजाचं त्यांनी सांगितलं वैशिष्ट्य पळाचं, राजा असाच त्यांना गुलालात ठेवेल, कारण आज भागातल्या मैदानात गुलालात राहण्याची त्यांना अपेक्षा होती, आज त्यांना ती पूर्ण केली, अशीच अपेक्षा तो पूर्ण करेल.